नगरपालिका निवडणूक आणि त्या त्या निवडणुकीच्या संदर्भात चाय पे चर्चा. मी दीपकला सांगतो, दीपक थोडंसं असं तिकडं पण कॅमेरा घ्या, म्हणजे चाय पे चर्चा. इथं मा- भरपूर चहा शौकीन, थंडीचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे भरपूर चहा शौकीन आहेत आणि चहा आणि कॉफी माफ करा. त्याचाच अं, चहामध्ये नेमका गोडावा कुणाचा पडणार आहे याच्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. क्या बोलता, इलेक्शन कैसा है?
क्या तुतारी बजने वाली है खाली, कुछ नहीं बाकी तुतारी.
इतना बिंदास?
हाँ, बिंदास.
अरे, फाइट नहीं चाहिए क्या?
नहीं, कोई नहीं, हमारे फाइट में कोई नहीं है.
नहीं ना, ऐसे कैसे? कौन से हिसाब से? आपका गणित क्या है?
हम कर रहे, ग्राउंड पे काम कर रहे हैं ना, हमको पता है ना क्या है क्या नहीं.
नहीं, नगर सेवक बोल के और नगर अध्यक्ष दोनों भी तुतारी ऐसा नहीं हो सकता ना, एक तरफ भी कैसा बोल सकते?
दोनों- दोनों- दोनों. देखो ना, तुम आने वाला वक्त बताएगा तुमको.
नहीं, बोलो ना मेरे को, आप बोलो ना कैसा. आपका गणित क्या है?
ऐसा हमारी मेहनत है, काम है, हमारा काम बता रहे हैं हम भैया.
कौन से कौन से काम है? भैया ने क्या क्या काम किए?
बहुत से काम किए, आपके एक काम नहीं है तुमको बताने को, जैसे रास्ते के है, नाली के है और दूसरे मुद्दे भी है.
हाँ हाँ
ये हमारे रात बेरात कुछ भी प्रॉब्लम आते हैं तो सॉल्व करने के लिए आते हैं वो.
हाँ. आपका कौन सा वार्ड में वोटिंग है?
और तेईस में है.
तेईस में. वहाँ पे लोकल में क्या है, मतलब नगर सेवक के पद पे क्या है कंडीशन?
तुतारी, तुतारी.
कसं आहे, आमदार जी तुतारीचा आहे, खासदार बी तुतारीच्याच आहे.
हाँ.
इथं सत्ता असल्यामुळे.
कोण सत्ता कोणाची?
नाही, वर क- कुणाची बी राहू द्या, जिल्ह्यामध्ये त्यांची आहे बीडमध्ये.
मग मग
मध्ये नाही काय.
त्याच्या काम चांगलं आहे त्यांच्या इथं.
अच्छा.
हा, नगरसेवकच्या बी कामला चांगलं आहे. आता त्यांनी उमेदवार बी जे दिले नगराध्यक्ष आत्ताच्या वाघमारे ताई, ते चांगले दिलेले आहे.
हा
दुसऱ्याने डमी पिसा दिलेले आहे, काय बी काय बी जातचे बाहेरचे दिलेले, कोणी काय दिलेलं आहे, सगळा मॅनेजमेंट करून ते एम आय एमच्या कशा दिला डमी पीस ते, त्याच्यामुळे पब्लिकचा रोष सगळा इकडाच वाढलेला आहे.
हम्म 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 तुम्हाला काय म्हणायचं?
बीड में जो है, बीड में खासदार तुतारी का है, आमदार तुतारी का है और शहर भी तुतारी का है.
हाँ हाँ. अरे लेकिन ऊपर महाराष्ट्र में और सेंट्रल में तो कमल है ना?
हाँ, महाराष्ट्र में सरकार है, सही बात है, सही बात है तुम्हारी, रहने दो, लेकिन नगर पालिका का जो बजट रहता वो भाजपा सरकार रहो या आर एस एस सरकार रहो या कोई भी रहो, ये रोक नहीं सकते.
हाँ. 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 अच्छा.
क्या बीड नगर पालिका को उनको बजट देना ही देना है.
हम्म हाँ.
और आप देख रहे होंगे कि संदीप भैया जब से चुन के आए तो हर वक्त रोड पे रहते, सुबह सुबह उठते, रोड नाली का जायजा लेते,
हाँ. हम्म हाँ. ठीक है, आपको एक थोड़ा सा रोक रहा मैं. यहाँ पे अपन बैठे चाय पीने, यहाँ पे गंदी बात है.
है ना, है ना, है ना, रोड तो बन गया ना.
ये जो रोड है ये भी रोड खराब है.
संदीप भैया के कार्यकाल में जितने रोड आप बने
अरे वो सांगली बैंक के सामने का रोड.
नगरपालिका हात
वो तो कुछ ना कुछ तो रहेंगे ना. नगर पालिका किसके हाथ में थी इससे पहले? इससे पच्चीस साल पहले किसके हाथ में थी? उन्होंने क्या करे? संदीप भैया जब ये दो दो टर्म से चुन के आ रहे, जब से तो कुछ तो भी शहर के अंदर दिख रहा.
सवाल और एक कि जैसे कि अ, yogesh kshirsagar अ, ajit pawar को छोड़ के भाजपा में आए, तो इसका फायदा कितना होगा उनको?
हाँ बोलो ना. हम्म जी. असल में क्या है, योगेश साहब का जो पिछले बारी को विधानसभा में जो पराभव हुआ तो उनको समझ में आ गया. और इसके अंदर जो है तो गद्दार लोग ज्यादा है. ये जो ajit pawar गट की जो राष्ट्रवादी है अभी, इसमें पूरे गिन गिनाने को बैठे ना, नाम भी है लेकिन बोलेंगे नहीं अभी.
हम्म.
इसमें पूरे गद्दार है, पूरे कौम को बेचने वाले, मिल्लत को बेचने वाले, पब्लिक को बेचने वाले, सिर्फ पैसों के लिए राजकारण करने वाले लोग हैं. उनका एक नेता है, नाम नहीं लूंगा, मुस्लिम नेता है, उसने जो है तो जो वक्फ की जमीन रही थी, अपन तो दूसरे से लड़ रहे, वक्फ पे ऐसा क्यों कर रहे करके.
हाँ हाँ हाँ. एक बात बोलो ना, अब भाजपा से भी नगर अध्यक्ष पद के उम्मीदवार है, सुशिक्षित डॉक्टर है, एग्जैक्टली उसका इम्पैक्ट कितना होगा?
बराबर. नहीं पड़ेगा. अभी क्या है, ये जितने भी नगर अध्यक्ष पद के उम्मीदवार है पक्ष के, प्रमुख पक्ष के, तो उसमें से देखो तुम सब मिक्स अप दिया ले. उनका हक जो है, एस सी समाज का जो हक है, ओरिजिनल ओरिजिनल हक जिसको दिए sandeepkshirsagar ने दिए, ओरिजिनल एस सी को उन्होंने टिकट दिए.
सध्या बीड नगर परिषद निवडणुकीमध्ये सध्या नगर जातीपातीच्या सर्व उमेदवार आणि नेते सर्व जातीपातीच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढवत आहेत, परंतु विकासाच्या मुद्द्यावर एकही उमेदवार ना काही शब्द काढत आहे ना इथले नेते विकासाच्या मुद्द्यावर कुठलाही शब्द काढत नाहीत. हे गेल्या तीस चाळीस वर्षापासून एक हाती सत्ता होती, परंतु बीड शहरामध्ये जो काही विकास व्हायचा होता तो विकास आपल्याला कुठंच दिसत नाही. जो विकास करू शकतो, ज्याच्या समोर ज्याच्या ज्याच्या समोर व्हिजन आहे, जो उच्च शिक्षित आहे, अशा लोकांना निवडून दिलं पाहिजे नगर परिषदमध्ये.
कोण आहे विकास करणार? कोण आहे विजन वाला? एखादा नाव सांग. उच्च शिक्षित मला वाटतं मग तुम्हाला भाजपकडे बोलायचंय का?
भाजप हा हा तर हा पक्ष तर जाणून बुजून जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणारा पक्ष आहे, धर्माधर्मामध्ये वाद करणारा पक्ष आहे.
हा, मग उच्च शिक्षित कोण?
उच्च शिक्षित म्हणजे जे काही उमेदवार आता आपण जर पाहिले, जे नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, जे नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील, ज्या त्या प्रभागामध्ये या सगळ्यांचं उच्च शिक्षित उमेदवार जो शिक शिक्षण शिकलेला आहे असा तो पाहिला पाहिजे आणि त्या पद्धतीने पद्धतीनेच निवडून दिला पाहिजे.
हा, तुमचा
तीन नंबर.
तीन नंबरला काय म्हणतं परिस्थिती काय?
परिस्थिती पाहता चित्र काय स्पष्ट नाही कुठलंच सध्या तरी.
तरी पण
असं वाटतंय तुतारीचं काहीतरी थोडंफार आहे महत्व, मुस्लिम मतदानाचा विचार करता थोडंफार
तीन नंबर मध्ये तुतारीच आहे असं वाटतंय.
असं वाटतं. तीन नंबरचं नाही, पण सखोल पूर्ण अभ्यास करता नगराध्यक्ष पदासाठी असं वाटतंय.
हा,
म्हणजे आपण काही राजकारणी माणसं नाहीत, पण एक अंदाज
नाही राजकारणी म्हणून नाही, पण मतदार तर आहोत ना आपण.
अंदाज एक अंदाज बघता सगळ्यांच्या चर्चा तोंडी ऐकता सम
का बरं डॉक्टर joyti ghumare भाजपच्या सुशिक्षित आहेत ना त्या?
सुशिक्षित आहेत, त्या पण भरपूर सुशिक्षित, पण एक अंदाज असा वोटिंगचा कल बघता असं वाटतं.
हा, योग योगेश भाई इकडे आले,
योगेश भाईने ऐनवेळेला उलटी पलटी मारली, नुकसान शक्यतो नुकसान होईल.
त्याचा फायदा होईल का नुकसान?
मराठा मतदानाचा विचार करता आणि मुस्लिमांचा विचार करता शक्यतो तसं वाटतंय. आता माझी इच्छा आहे बीजेपी सरकार यायला पाहिजे, नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, पण एक कल बघता असं वाटतं.
निवडणुकीत काय म्हणतो?
निवडणुकीत चौरंगी लढत आहेत सध्या.
कोणा कोणावर?
हं? फाईट होईल तुतारी, आणि भाजपमध्ये.
हं. अच्छा, म्हणजे परत दोन्ही भावामध्येच फाईट.
हो. हा.
अच्छा, तरी मग पारडं कोणाचं जड राहील?
ते सांगता येणार.
बर.
जनतेचा कौल कुठं जातो ते काही सांगता येणार नाही.
बर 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 नगराध्यक्ष पदासाठीचा कोणता उमेदवार तसा योग्य वाटतो?
नगराध्यक्ष पदासाठी सध्या राहिलेल्या ह्याच्यात विष्णू भैया एक सर्वोत्तम मनमिळाऊ माणूस आहे.
हं. हं.
अं?
निवडणुकीचं काय म्हणता?
निवडणुकीत चौरंगी लढत आहेत सध्या.
कोणा कोणावर?
हं? फाईट होईल तुतारी आणि भाजपमध्ये.
हं. अच्छा, म्हणजे परत दोन्ही भावामध्येच फाईट.
हो. हा.
अच्छा, तरी मग पारडं कोणाचं जड राहील?
ते सांगता येणार.
बर
जनतेचा कौल कुठं जातो ते काही सांगता येणार नाही.
बर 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 नगराध्यक्ष पदासाठीचा कोणता उमेदवार तसा योग्य वाटतो?
नगराध्यक्ष पदासाठी सध्या राहिलेल्या ह्याच्यात विष्णू भैया एक सर्वोत्तम मनमिळाऊ माणूस आहे.
हं.